Gavdevichi jatra Chhatrapati Maratha मंडळतर्फे परंपरेनुसार सालाबादप्रमाणे यावर्षी आमच्या वेताळपाडा गावातील गावदेवीची जत्रा. आणि समोर आम्ही मेंढा देखील बांधलेला आहे. आणि आमचे जे गावदेवीचं मंदिर आहे ते नागाव येथे.
चला चला जत्रा आहे, चला.
आम्ही आता मंदिरात जाण्याची तयारी करत आहोत. गावदेवी मंदिर नागाव येथे जाण्यासाठी तत्पर. आणि हा जो गावदेवीला जो दाखवा लागतो प्रसाद तो हा मेंढा.
जायला चालत चालत नाही रिक्षाने.
आणि तिथे जाऊन मग बाकीच्या विधी होतात. आता आपण निघूयात गावदेवी मंदिरात नागाव येथे. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल.
गावदेवीची जत्रा,
आई गावदेवी मंदिर नागाव. आणि आम्ही अशा प्रकारे वेताळपाडा येथून गावदेवी मंदिरात नागाव येथे आलेलो आहोत.
आई गावदेवी मंदिर, ग्रामस्थ मंडळ नागाव. हो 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 हो, वेळेवर आले, वेळेवर आले. बरेच बरेच.
पूर्वी जेव्हा गायत्रीनगर हा डोंगरीवरचा वस्ती अस्तित्वात नव्हती त्यावेळेस आम्ही डोंगरावर जाताना एक रस्ता होता जोशीनगर इथून, तिथून जाताना जो एक मैदानावर क्रिकेट खेळायला तिथून खालती उतरून थोडा जंगलसारखा एरिया होता, तेव्हा इथे मंदिरात यायला लागायचं. आणि तेव्हा एक झोपडीवाला असा कौलारू छोटासा घर होता, घर पण नाही म्हणू शकत, झोपडीसारखा. तेव्हा हे गावदेवी मंदिर तेव्हापासून इथे. आणि हे आताचं नवीन नूतनीकरण झालेलं 20 एक वर्षापूर्वी, तेव्हा ते गावदेवी मंदिर. आई गावदेवी माते की जय. आम्ही वेताळपाडाकर खूपच लवकर गावदेवी मंदिरात आलेलो आहोत. अजून बराच वेळ जाणार आहे. भगत देखील येणे बाकी, भगत आम्हाला रस्त्यात भेटलेले. ते आल्यानंतर बाकीचे जे कार्यक्रम आहे पूजा विधी वगैरे ते होतील.
पण देवीलाच फोडायला.
हा आपला मेंढा जो गावदेवीला द्यावा लागतो.
हा मा दिसला पाहिजे ना तो पण.
आमच्याकडे एक मेंढा आहे ना, ह्यो पण एक आहे.
फक्त ठेवू शकतो आपण. गावदेवीचं मंदिर नागाव वेताळपाडा यांचा.
बराच वेळ मंदिरात थांबल्यानंतर मग असं वाटलं थोडाफार फेरफटका बाहेर मारावा, म्हणून थोडा बाहेर निघालेलो. त्या अगोदर एक फोटो घेतला. हे आमची ग्रामस्थ मंडळ आणि छोटी पोरगी. जसं बाहेर आलो समोरच ब्रास बँड. नागावकरांची जत्रेचा आनंद लुटताना ब्रास बँड लावून. आणि यात आमचे काही मित्र जसं महेश, नानू, राम हे सर्व मित्र भेटले. गावदेवी जत्रेचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरही करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी.
जय. आला बाबा सर्व आहेत. हा बिंदास. कुमरा उडे, कुमरा उडे. जय. ओके, गावदेवी माते की जय. गावदेवी माते की. नाही जायचं. ही आमची पोरगी आहे, थांब रे जरा, तुम्ही नाही, आमची पोरगी महत्वाची. Naik and company, Patil and company मागे पण आहे. कुठे गेला?
हे बरी ए
गुंडप्पा स्वामी.
जसं तुम्ही कसं, मी पण आलो पाहिजे ना यार. पूर्ण ग्रुप आला पाहिजे. आमचा पोरगा, हे काका, या काका, या बाप, सर्व आले पाहिजेत ना. मग या चिवला घेतला, दोन कोंबडे हातात असताना ना. हा, मग बाबांचे सर्व हे हा, मग हे काय बाबांना पण घेतलं, सर्व सर्व घेतलं. काय पण
Like, share and subscribe आपली मराठी अंबावले.